नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात Education and Techno Knowledge. मित्रांनो, पवित्र पोर्टलवर उमेदवारांना प्राधान्यक्रम देण्यासाठी कधीपर्यंत सुविधा सुरू करण्यात येईल या संदर्भात महत्त्वाची माहिती आपण आता या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यामुळे मित्रांनो हा व्हिडिओ स्किप करू नका, शेवटपर्यंत पहा, पुराव्यासह आपण माहिती पाहणार आहोत. मित्रांनो, काल स्पष्टपणे सांगितले त्या सूचनेमध्ये की एप्रिलमध्ये आपल्याला याचिकाचा निकाल लागणार आहे. त्या सर्व याचिकाची सुनावणी एप्रिलमध्ये आहे. मात्र पसंतिक्रम कधी सुरू करण्यात येईल याची निश्चित तारीख सांगितलेली नाही. आपल्या समोर आता स्क्रीनवर रिट पिटिशन नंबर आहे सत्याऐंशी त्र्याण्णव of two thousand eighteen, bench at औरंगाबाद खंडपीठामध्ये चालू असलेली ही सुनावणी आहे, याचिका आहे. बघा मित्रांनो, कोणी टाकलेली आहे, कोणाविरुद्ध टाकलेली आहे याची सर्व आपण माहिती पाहणार आहोत. त्या अगोदर पवित्र पोर्टलवर सूचनेमध्ये महत्वाचं वर्डिंग काय, वाक्य काय, त्यानुसार मित्रांनो आपला पसंतिक्रम कधीपर्यंत सुरू होईल या संदर्भात आपण माहिती पाहणार आहोत. बघा आता या ठिकाणी काल पवित्र पोर्टलवर आलेली ही महत्वाची उमेदवारांसाठी सूचना की सर्व संगणकीय प्रणाली प्राधान्यक्रम भरण्यासाठी तयार झालेली आहे. आता बघा या ठिकाणी काय म्हटले मित्रांनो, या दोन याचिका आहेत, आपल्या सर्वांना आता माहीत झाले असतील, तुम्ही ती या ठिकाणी सोशल मीडियाच्या माध्यमातून तुम्ही पाहिलं असेल, ऐकलं असेल. आता या ठिकाणी त्यांनी काय म्हटलं बघा, आता आपण जी तुम्हाला याचिका दाखवली होती मित्रांनो, रिट पिटिशन सत्याऐंशी त्र्याण्णव टू थाउजंड एटीन मध्ये इंग्रजी माध्यमातील विद्यार्थ्यांसाठी वीस टक्के जागा राखीव जागा त्या विषयावरील याचिकेत अंतरिम आदेश झाले आहेत. परंतु सदर याचिकेत बघा महत्वाचं वर्डिंग आहे, अंतरिम आदेशानंतर स्पष्टता येईल, त्यानंतर उमेदवारांनी, त्यानंतर म्हटलेलं आहे मित्रांनो, त्यानंतर उमेदवारांनी प्राधान्यक्रम देण्याची संगणकीय प्रणाली खुली करणे उचित ठर बघा उचित ठरणार आहे. म्हणजे याच्यानंतर मित्रांनो ही जी आता मी आता आपण यापूर्वी रिट पिटिशन जी पाहिली त्याचा जो निकाल लागल्यानंतर, त्याचा अंतरिम आदेश आल्यानंतर आपल्याला संगणकीय प्रणाली प्राधान्यक्रम देण्यासाठी खुली करण्यात येईल असं त्यांनी स्पष्ट म्हटलं आहे या सूचनेमध्ये पवित्र पोर्टलच्या. त्यानुसार मित्रांनो आता ती सुनावणी कधी आहे आपण ती याचिकेतून पाहणार आहोत. त्याचबरोबर उच्च न्यायालयात सदर याचिका एप्रिलमध्येची सुनावणी होणार आहे आणि आपल्याला पुढील आठवड्यामध्ये व्हिडिओ पाहायला मिळणार आहे मित्रांनो यूट्यूबवर. उमेदवारांना मार्गदर्शक असा व्हिडिओ गाईडलाईन पुढील आठवड्यात यूट्यूबवर पाहायला मिळणार आणि पवित्र पोर्टलवर त्या संदर्भात मॅन्युअल किंवा सूचना येतील मित्रांनो. त्या अगोदर आपण नेमकी आता आपल्याला प्राधान्यक्रम देण्यासाठी सुविधा उपलब्ध कधी करून देण्यात येईल बघा, एप्रिलमध्ये सुनावणी आहे मित्रांनो. महत्वाचं या ठिकाणी माहिती आहे आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून पसंतिक्रम देण्यासाठी सुविधा कधी उपलब्ध करून दिली जाईल सर्व अवगतधारकांनी जाणून घेणं गरजेचं आहे. बघा आता आपण या ठिकाणी स्क्रीनवर जाऊया मित्रांनो. आपल्या समोर या ठिकाणी ही याचिका रिट पिटिशन जी याचिका आहे संदीप विष्णू केदार यांनी दाखल केलेली आहे, स्टेट ऑफ महाराष्ट्र. बघा या ठिकाणी त्यांची आपल्या महाराष्ट्र शासनाच्या विरुद्ध ही याचिका दाखल केलेली आहे आणि त्यांच्यासोबत आणखीन ज्योती गहिनाथ काटगडे यांनी स्टेट ऑफ महाराष्ट्र यांच्याविरुद्ध ही याचिका दाखल केलेली आहे. या ठिकाणी गंगापूरवाला न्यायाधीश आहेत आणि ए एम ढवळे साहेब हे न्यायाधीश आहेत. आणि पुढील याचिकेची सुनावणी मित्रांनो आता जी सुनावणी होणार आहे ती एकोणतीस एप्रिलला होणार आहे, म्हणजे पूर्ण एप्रिल महिना त्यामध्ये जाणार आहे. एकोणतीस तारखेला एप्रिल महिन्यामध्ये सुनावणीचा निकाल अंतरिम आदेश आल्यानंतर आपल्याला पवित्र पोर्टलवर पसंतीक्रम देण्यासाठी सुविधा उपलब्ध करून दिली जाईल. म्हणजे अख्खा एप्रिल महिना त्यामध्ये जाणार आहे. आपल्याला ही याचिकेची अंतरिम आदेश येईपर्यंत आपल्याला वाट पाहावी लागणार आहे आणि त्यानंतर आपल्याला मित्रांनो पसंतीक्रम देण्यासाठी सुविधा उपलब्ध करून दिली जाईल असा या ठिकाणी मित्रांनो आपल्याला अंदाज बांधता येतोय. कारण आपल्यासमोर महत्त्वाची अशी माहिती हाती आलेली आहे, महत्त्वाची माहिती मिळालेली आहे. त्यामुळे सर्व उमेदवारांच्या मनामध्ये शंका होती की पसंतीक्रम देण्यासाठी आपल्याला कधीपर्यंत सुविधा उपलब्ध करून दिले दिली जाईल. तर त्या संदर्भात मित्रांनो ही आलेली महत्त्वाची माहिती आहे की आपल्याला ही संपूर्ण नेक्स्ट डेट या ठिकाणी म्हटलेलं आहे. पुढची तारीख एकोणतीस चार दोन हजार एकोणीस आपल्याला ही याचिकेची सुनावणी होईल आणि त्यानंतर आपल्याला पसंतीक्रम नोंदवण्यासाठी सुविधा उपलब्ध करून दिली जाईल. म्हणजे आपल्याला मे महिना मित्रांनो मे महिन्यामध्ये संपूर्ण पसंतीक्रम नोंदवण्यासाठी महिना असेल आणि त्यानंतर आपल्याला जूनमध्ये त्या ठिकाणी नियुक्तीचे आदेश मिळतील. त्या अगोदर संस्था ज्या असतील मित्रांनो, ज्या मुलाखती घेणाऱ्या संस्था त्यांची सुद्धा या ठिकाणी आपल्याला पसंतीक्रम नोंदवण्यासाठी दुसऱ्या टप्प्यामध्ये सुद्धा त्यांची सुविधा उपलब्ध करून दिली जाईल आणि लवकरात लवकर मुलाखती घेऊन संस्थेमध्ये सुद्धा नियुक्ती दिली जाईल. त्या संदर्भात सुद्धा मित्रांनो प्रशासन या ठिकाणी पूर्ण तयारी करून ठेवेल. ही महत्त्वाची अशी माहिती वाटली म्हणून यावरती व्हिडिओ बनवला. असेच महत्त्वाचे अपडेट्ससाठी Education and Techno Knowledge या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, वंदे मातरम.